बोलता येत नाही काही पद्धतीचं हक्काचा म्हणून आपण सगळं जाऊ शकत नाही, सांगू शकत नाही असं. काय करणार?
आणि अठ्ठावीस जानेवारीची सकाळ उजाडली ती या महाराष्ट्राला एक दुःखद घटना घेऊन. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अजितदादा पवार यांचा बारामतीजवळ विमान दुर्घटना झाली आणि या विमान दुर्घटनेमध्ये अजितदादा यांचं अपघाती निधन झालं. खरं तर महाराष्ट्राचा एक कणखर, बाणेदार आणि कामाचा असलेला हा आमचा दादा माणूस काळानं या महाराष्ट्रापासून हिरावून घेतला आणि संपूर्ण महाराष्ट्र आज निशब्द झालेला आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येकाच्याच भावना आज या गलितात आहेत आणि आपण आता दादांच्या निधनाचं हे वृत्त संपूर्ण महाराष्ट्रात वाऱ्यासारखं पोहोचल्यानंतर दादांचं पवार घराण्याचं मूळ गाव असलेल्या सातारा जिल्ह्यातील नांदवळ या गावी आपण आलेलो आहोत. नांदवळ हे गाव कोरेगाव तालुक्यात मध्ये येतं आणि अजितदादा पवार यांच्यासह पवार कुटुंबियांचं आणि नांदवळचं अत्यंत असं जिव्हाळ्याचं नातं आहे. इथल्या ग्रामस्थांबरोबर त्यांचे घरगुती संबंध आहेत. खरं तर सकाळी जेव्हा ही बातमी या गावामध्ये वाऱ्यासारखी पसरली त्यावेळी या गावाला या गावाचा खरं तर श्वास थांबला गेला, कारण दादा यांचा श्वास होता, पवार घराणं यांचं हृदय होतं आणि तेच ददराचं थांबलं होतं. माझ्या समवेत संपूर्ण हे नांदवळ गावचे ग्रामस्थ आहेत. आज त्यांच्या भावना खरं तर संपूर्ण महाराष्ट्र अबोल झाला असतानाच हे नांदवळ ग्रामस्थही अबोल झालेले आहेत. गावात ज्यावेळी आम्ही प्रवेश केला त्या गावच्या वेशीपासून गावच्या या चावडी चौकापर्यंत प्रत्येक रस्ता हा निर्मनुष्य होता. सगळे घरं ही आज बंद होती, इथली बाजारपेठही बंद झाली आहे. आज या लोकांना आपल्या भावना व्यक्त करत असताना त्यांच्याकडून दादांच्या काही आठवणी आपण त्यांना या ठिकाणी विचारूयात.
दादा, काय सांगाल की अजितदादा पवार यांचं खरं तर नांदवळवरती विशेष प्रेम होतं. पवार घराणं आणि नांदवळ एक वेगळं समीकरण होतं.
अजितदादा अजितदादा पवार असे नांदवळचे परिवार सदस्य, अतिशय जिव्हाळा आणि प्रेम या गावाबद्दल असणारं आणि नांदवळची ओळख दादांनी महाराष्ट्रात संपूर्ण केली. विकासाचं एक पर्व उभं केलं. इथली शाळा असेल, इथ इथलं ग्रामदैवत असेल, अनेक विकास कामामध्ये दादांचा सिंहाचा वाटा होता. एक मराठी कर्तृत्ववान माणूस जाण्यामुळं या गावावर फार मोठं दुःखाचं सावट पसरलेलं आहे. इथल्या प्रत्येक माणसाच्या मनाला वेदना होत आहेत सकाळपासून. एक चांगला कर्तृत्ववान माणूस गेला आणि दादांच्याकडं पाहण्याचा जो गावचा एक आपुलकी आस्था होती, जिव्हाळा होता, ती आता हे गाव एका चांगल्या व्यक्ती गेल्यामुळं पोरकं झालेलं पाहायला मिळतं. इथं सगळीकडं शुकशुकाट झालेलं आहे, सगळं बंद गावात पाळलेलं आहे. अतिशय दुःखदायक घटना घडलेली आहे, याचं सर्वांना दुःख होत आहे.
दादांचं अकाली जाणं आणि ज्यावेळी नांदवळमध्ये ही घटना कळली त्यावेळी नांदवळकर खरंच या ठिकाणी स्तब्ध झाले होते. तुमचा आणि दादांचा जो ऋणानुबंध होता, वेळोवेळी दादा या गावाला भेट देत होते. काय आठवणी आहेत की त्यांनी कशा प्रकारे गावावरती प्रेम केलं?
ते येण्यापूर्वी ते लोकांना सर्वांना माहिती होते दादा येणार आहेत, आणि त्याच्यानंतर ते सांगायचे की त्यांचा कडक स्वभाव आणि हे त्यांची आपुलकी होती, त्यांना आम्ही श्रद्धांजली वाहतो.
तुम्ही काय आठवणी सांगा दादांच्या?
दादांची आठवणी म्हणजे दादा हे आमचे नांदवळचे सदस्य, प्रत्येक कुटुंबात ओळख असणारे दादा. दादांच्या येण्यानं नांदवळगाव आज मोठी आठवण आणि त्यांच्या ह्याला आम्हाला आठवणीचं बोलता सूर येणार इतकं हे केलेलं आहे दादांनी नांदवळ गावासाठी.
आमच्या ज्या आमच्या गावचे कुळदैवत दादा यांनी देवळाचं काम केलं, हायस्कूलचं केलं, सगळं त्यांचं नाव इथं आहे.
काय भावना आहे?
इथं गावचे असल्यामुळं सगळे सकाळी कळल्यापासून चाट पडले.
पवार यांचं दुःखद निधन झालं. सकाळी नऊ वाजता ही बातमी कळली. हे नेतृत्व वीस वर्षापूर्वी एकोणीसशे नव्याण्णव साली या गावामध्ये मूळ गावी ते आले. आल्यानंतर मंदिरामध्ये आले. बसला बांधण्याचा प्रकल्पाचा शुभारंभ त्या दिवशी होता. नाथसाहेबाचं दर्शन घेतलं आणि बसला बांधण्याच्या प्रकल्पाचा शुभारंभ करण्यासाठी नारळ फोडण्यासाठी गेले. आमचे वडील त्यावेळेस साक्षात्कार होते. साक्षात त्यांनी त्यांना आमच्या वडिलांना बोलवून घेतलं आणि मंदिराचा कळसाचं काम करायचंय, असं सांगितलं. आणि त्याच शिवायम्माच्या वेळी सांगितलं की मी माझ्या मंदिराचा, माझ्या ग्रामदैवताचा जीर्णोद्धार करीन. त्या मंदिराचा जीर्णोद्धार दादांनी केला. दादांनी शाळेच्या बाबतीमध्ये, हायस्कूलच्या बाबतीमध्ये मुलांचा शिक्षणाचा प्रश्न आहे म्हणून एक चांगल्या पद्धतीचं प्रशस्त असं इमारत उभी केली. शाळेच्या कामामध्ये असो, विकास कामामध्ये असो, दादांचा आपलेपणाचा भावना त्या गावावर सदैव होती. दादांचं समर्थक असो किंवा विरोधक असो, बोलताना ते तडकाफडकी बोलायचे. परंतु एक महाराष्ट्रातला मराठा नेता, जो नेता चळवळीनं आणि त्या जनतेविषयी प्रेमापोटी आणि हक्कानं बोलणारं नेतृत्व इथून संपलं, आपल्यातून निघून गेले, ह्या दुःखात सर्व महाराष्ट्र आहेच. पण त्याचबरोबर ह्या गावचे ग्रामस्थ, ज्येष्ठ, तरुण ह्या सगळ्यांचा सहभाग आहे. त्यांना या दुःखातून सावरण्याची ईश्वरचरणी आम्ही प्रार्थना करतो.
दर्शक आणि अतिशय कुठलंही काम हक्कानं सांगावं असं घरातल्यापेक्षा जास्त प्रेम आम्ही दादांच्यावर करत होतो. वडिलांच्यापेक्षा जास्त दादांनी प्रेम केलं. सकाळी ज्या वेळेला मला ही बातमी कळली, आम्ही एक तिघं चौघं हे पण होते, तात्या पण आम्ही होतो. अक्षरशः ज्या वेळेला घटना घडली त्यावेळेला आमच्या डोळ्यातून पाणी आलं. कारण की ज्यावेळेला दादांनी नांदवळ हे पवार साहेबांचं मूळ गाव म्हणून जाहीर केल्यापासून जे आमच्या गावातले लोक त्यांच्यावर जे प्रेम करत होती ती आमच्या गावावर प्रत्येक निवडणुकी असू द्या, कुठली असू द्या, प्रत्येक पवार फॅमिलीचे प्रत्येकांच्यावर प्रेम आमच्या ग्रामस्थांनी केलं. आणि असं ही दादांचं जाणं म्हणजे एक प्रकारचं आमच्या सर्व ग्रामस्थांना एक मोठा धक्का बसलेला आहे. आणि आता ह्याच्यातून कशा पद्धतीने लोक सावरतात हे काय मी काय सांगू शकत नाही, पण आमच्या गावासाठी दादांनी एक त्यांचं गाव म्हणून जी विकासाची कामं केली ती खरोखर कुणीही केली नाही. तर अजून आमच्यावर दादांच्याकडून अपेक्षा होत्या की भरपूर कामे आम्हाला दादा देतील. आता आम्ही मागच्याच आठवड्यात आम्ही ठरवलं होतं दादांच्याकडून आपल्या संदर्भात, विकासाच्या संदर्भात किंवा आपल्या पाण्याच्या संदर्भात, रोजगाराच्या संदर्भात दादांच्याकडे जाऊन आपण मागणी करायची. पण शेवटी काय नीतीच्या मनात होतं काय माहित नाही. आम्ही या निवडणुकीच्या काळात आम्ही त्यांना भेटणारच होतो, पण त्याच्यापूर्वीच ह्या घटना घडल्यामुळं अतिशय म्हणजे मला तर सकाळपासून फोन आला की प्रत्येक फोन आला की रडू येते, काय करायचं आता सकाळी आता हे आम्ही होतो बरोबर. प्रताप दादांना पण मी विचारलं दादा कसं काय झालं, दादा म्हणले आत्ताच बातमी कळली, काय प्रत्येकाला काय उत्तर द्यायचं, कशा पद्धतीने झालं म्हणून सांगायचं. म्हणजे इतकं गावची परिस्थिती आता सध्या वाईट झाली या दादांच्या अशा घटनेमुळं. दादांच्या गावचं जेवढं झालं तेवढं भागाचं झालं, संपूर्ण महाराष्ट्राचं नुकसान झालेलं आहे दादांच्या जाण्यामुळं. आणि कधी न भरून येणारं असं एक कपकार दम दमदार नेतृत्व होतो. आणि आमच्या गावासाठी त्यांनी खरोखर जे गावासाठी तर त्यांनी केलेलंच आहे, पण त्यांचं केलेलं कार्य कोणी विसरू शकलं नाही. दादा गेल्यामुळे जे नुकसान झालेलं आहे कधीही भरून येणार नाही. आणि अशा दादांना आमच्या ग्रामस्थांच्या वतीने अतिशय दुःखद असे मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि असं नेतृत्व परत होणे नाही, कोणी किती जरी म्हटलं पण दादांसारखं नेतृत्व परत जन्माला येणार येणारच नाही असं बोलता येत नाही.
काही पद्धत असं हक्काचा म्हणून आपण सगळं जाऊ शकत नाही, सांगू शकत नाही असं. काय करू?
हक्काचा दादा होता नांदवळकरांचा. या गावावर दादा राज्यामध्ये कुठं जरी असले तरी घारवडे आकाशी चित्त तिचं पिलापाशी, तसं त्यांनी या नांदवळमधल्या आपल्या लेकरांवरती पोटच्या पोरांप्रमाणे प्रेम केलं. आणि आज हे जे अश्रू सांगतायत की दादांवरती किती प्रेम होतं. दादा जरी आपल्यातून आज निघून गेले असले तरी श्वासाची माळ तुटली आहे, विचाराची आणि प्रेमाची कधीच नाही. हे नांदवळ ग्रामस्थ त्यांच्या मनामध्ये दादांच्या आठवणी चिरंतन कायम ठेवतील. प्रकाश राजे, महाराष्ट्र वनसाठी, नांदवळ, सातारा.